आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
डॉ.बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या अध्यक्षपदी निलेश गायकवाड यांची निवड झाली आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी साजरी होणाऱ्या परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त गौतम नगर येथील सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या अध्यक्षपदी निलेश गायकवाड यांची निवड करण्यात आली. 23 फेब्रुवारी रोजी सर्वानुमते बिनविरोध त्यांची ही निवड करण्यात आली. त्यानिमित्ताने त्यांचा सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अनुयायांच्या वतीने परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास हार घालून अभिवादन करण्यात आले. अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल निलेश गायकवाड यांचा भव्य सत्कार करण्यात आला. ही निवड गौतमनगर येथील विहारात बैठक घेऊन करण्यात आली असून त्यावेळी बौद्ध उपासक उपासिकांच्या मान्यवरांच्या उपस्थितीत ही निवड संपन्न झाली. पाहूया सविस्तर वृत्तांत. शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज, निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनी.
गौतमनगर येथे महामानव बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त महत्त्वपूर्ण बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीला परभणी शहरातील आणि गौतमनगरातील सर्व तरुण युवक मित्रमंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच महिला मंडळाची सुद्धा या ठिकाणी उपस्थिती होती. दरवर्षीप्रमाणे सबंध जिल्ह्यामध्ये गौतमनगरनं एक ओळख निर्माण केलेली आहे आणि या गौतमनगरचा जो आजपर्यंतचा जो इतिहास आहे, सर्वप्रथम सर्व जिल्ह्यातील जयंती उत्सव समित्या मंडळं यांना आदराचं स्थान देतात आणि त्यांच्यानंतर सर्व जयंत्याला उपकृत केल्या जाते. त्यात महत्त्वपूर्ण अशा या ऐतिहासिक सार्वजनिक जयंती उत्सव समितीची आज निवड झालेली आहे. त्यामध्ये निलेश भैया अरुण गायकवाड यांची सर्वानुमते कुठल्याही पद्धतीची नाराजी न होता अतिशय हर्ष उल्हासामध्ये त्यांची सर्वानुमते एकमतानं निवड करण्यात आलेली आहे. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी त्यांनी मला सन्मानित केलं होतं. मी त्या ठिकाणी उपस्थित होतो. अत्यंत शांततेमध्ये या ठिकाणी ही बैठक संपन्न झाली आणि या युवकांचं त्या ठिकाणी जयंती उत्सव समितीचं अध्यक्षपद त्यांच्याकडं सोपविण्यात आलेले आहे. आपण यांच्याकडून अपेक्षा करूया की सबंध जिल्ह्याच्या ज्या जयंती आहेत, परभणी शहरातल्या ज्या जयंत्या आहेत, तुमचा आदर्श घेतात आणि यावर्षीची जयंती अतिशय थाटामाटात हर्षोल्लासात साजरी झाली पाहिजे आणि ती निलेश भैया यांच्या नेतृत्वात चांगल्या पद्धतीनं साजरी होईल अशी आपण अपेक्षा करूया.
आंबेडकर यांची 134वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यासाठी व परभणी जिल्ह्याचं मानाची जयंती असलेली सार्वजनिक जयंती गौतमनगर परभणी श्री गौतमजी मुंडे सर यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक मोठ्या व्यापक स्वरूपामध्ये संपन्न झाली आणि बिनविरोध निलेश अरुण गायकवाड यांची सार्वजनिक जयंतीच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे. यावेळेस जयंती अत्यंत शांततेत, उल्हासात आणि जल्लोषमध्ये साजरी करण्याचे आणि परभणी जिल्ह्याला एक नवीन एक आदर्श अशी जयंती करण्याचा संकल्प सार्वजनिक जयंतीचे अध्यक्ष निलेश गायकवाड यांनी व्यक्त केलेला आहे. आणि जयंती एक आदर्श जयंती आणि एक समाजाला एक वेगळी दिशा दाखवणारी जयंती साजरी करण्याचे उद्दिष्ट यावेळेस त्यांनी व्यक्त केलेले आहेत.